नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, बऱ्याच दिवसापासून आपल्या म्हणजे बऱ्याचशा भगिनींचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन असेल किंवा आपण काही इतर काम करत असलो तर आपल्याला ते काम करायला अडचण येते किंवा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन अपडेट करायला देखील अडचण येते आणि आपला मोबाईल बऱ्याचदा हँग पडतो, कारण आपण वेगवेगळ्या ग्रुपला जॉईन असतो किंवा आपल्याला वेगवेगळे व्हिडिओज येत असतात, खूप सारे चॅट्स वगैरे आपल्याला येत असतात, तर आपला फोन हा हँग पडतो किंवा भरला जातो, त्याच्यामुळे आपल्याला काम करणं हे खूप कठीण जातं. तर बघा, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं होतं की आपल्याला त्या फोनला कशा पद्धतीने आपण खाली करू शकतो किंवा त्याची स्टोरेज आपण कशा पद्धतीने खाली करणार, जेणेकरून आपल्याला परत आपलं काम करायला सुटेबल होईल. तर बघा, आपल्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीने ॲप्लिकेशन असतात. आम्ही शाळेच्या फोनचं दाखवत आहे, इतर फोनचं देखील याच पद्धतीनं असतं, परंतु प्रत्येकाचं वेगळं असतं. बघा, आता हे याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर याच्यामध्ये एक फाईल येतात. आता याच्यावर मी क्लिक करणार, तुम्हाला याच्यावर क्लिक करून दाखवते. बघा, याच्यावर क्लिक केल्यानंतर हे जे ऑप्शन आहे माय फाईल, तर आपल्याला आपल्या मोबाईलमधील माय फाईल ह्या ऑप्शनवर जायचं आहे. माय फाईलवर ऑप्शनवर गेल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं जर तुम्ही पाहिलं तर बघा, इथं आपल्याला इंटरनल स्टोरेज दिसते. आता तुम्ही जर पाहिलं तर 60.95 GB इतका इंटरनल स्टोरेज माझा फोन हा भरलेला आहे. हा इथं तुम्ही बघू शकता. बघा, इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं तुम्ही नक्कीच बघू शकता 148 GB पैकी म्हणजे तेवढा त्याला स्टोरेज आहे आणि त्यापैकी 60.95 GB हा भरलेला आहे. मग आता मला त्याला खाली करायचं, तर तुम्ही जर इथं पाहिलं तर इथं इमेज आहेत, इथं व्हिडिओज आहेत, इथं ऑडिओ फाईल आहेत, इथं डाउनलोड्स आहेत आणि इथं डॉक्युमेंट्स आहेत. मग आपल्याला कशामध्ये जाऊन तुम्हाला ते हे करायचं, त्याच्यानंतर इथं ॲप्स आहेत बघा इथं. तर मग आपल्याला सर्वप्रथम आता व्हिडिओज खूप असतात, तर आपण व्हिडिओजवर क्लिक करणार. व्हॉट्सअपने आलेले असतात, काही आपण स्वतः केलेले असतात, तर डायरेक्ट म्हणजे आपल्याला कुठं न करता डायरेक्ट इथं जाऊन तुम्ही मोबाईलला खाली करू शकता. आता मी सर्वप्रथम आता व्हिडिओजवर क्लिक करणार आहे. बघा, व्हिडिओजला ऑप्शनला 2 नंबरच्या ऑप्शनला क्लिक केलं, अशा पद्धतीनं सगळं व्हॉट्सअपवर आलेले जे असतात तर ते जे व्हिडिओ असतात तर आपण एका याच्यावर थोडं दाबून धरायचं. बघा, अशा पद्धतीने असं क्लिक करून ठेवायचं, क्लिक करून ठेवायचं आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला किती व्हिडिओ डिलीट करायचे आहेत मग तिथं फक्त तुम्हाला क्लिक करत जायचं. बघा, अशा पद्धतीने डायरेक्ट क्लिक करत जायचं आहे. अगदी तुम्ही बघू शकता, काहीच वेळ लागत नाही, तुम्ही 2 मिनिटांमध्ये आपल्या मोबाईलला रिकामा करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला फक्त ह्या वेने जायचं आहे. अगदी सोप्या मेथडने मी दाखवत आहे अशा पद्धतीने. आता सगळे जर तुम्ही क्लिक केले किंवा इथं वर तुम्हाला ऑप्शन आहे ऑल, बघा वरचं जर तुम्ही ऑप्शन पाहिलं तर तुम्ही ऑलच्या ऑप्शनला जरी इथं क्लिक केलं तरी तुमच्या सगळ्या व्हिडिओ ज्या त्याच्यात येतील. आता मी त्याच्यावरच क्लिक करणार आहे, जेणेकरून व्हॉट्सअपच्या आलेल्या आहेत मला सगळ्या डिलीट करायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर जर आपण खाली पाहिलं तर बघा तुम्ही बघू शकता डिलीट ऑल बघा, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा, इथं तुम्हाला आणखी एक ऑप्शन येईल, मूव्ह टू रिसायकल बिन, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, याच्यावर क्लिक केलं, आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हळूहळू आपल्या मोबाईलमधील ज्या व्हिडिओज आहेत व्हॉट्सअपने आलेल्या त्या सगळ्या एक एक करून आता आपल्या याच्यातनं स्टोरेज खाली होणार आहे आणि त्या जाणार. जर तुम्ही पाहिलं अगदी बघू शकता थोडा वेळ अगदी एका मिनिटामध्ये हे सारं काम आपलं होऊन जातं. आणि अशा पद्धतीने आपल्या मोबाईलमधील बघा, जर तुम्ही व्हिडिओचं जर पाहिलं तर तुम्हाला इथं नो व्हिडिओज डायरेक्ट कोरं होतं. त्याच्यानंतर मग पुढं जायचं, ह्या ॲरोला क्लिक करायचं. बघा, हा ॲरो दिसत आहे, याला आपल्याला क्लिक करायचं आहे. आता व्हिडिओज आपण क्लिक केले, आता तुम्ही अशाच पद्धतीने जाऊन तुम्ही इमेज याच्यावर जरी क्लिक करून इथं देखील तुम्हाला फोटो आता डिलीट करायचे असतील तर ते देखील तुम्ही एक एक करून अशाच पद्धतीने थोडं दाबून धरायचं. बघा, अशा पद्धतीने प्रेस थोडं करून ठेवायचं आणि अशा पद्धतीने मग आपल्याला एक एक क्लिक करत जायचं आहे अशा सेम पद्धतीने. आणि त्याच्यानंतर खाली डिलीटचं ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं, मूव्ह टू रिसायकल बिन, अशा पद्धतीने फोटो देखील हळूहळू आपले जातील. तर हे तुम्हाला करून दाखवलं, खूप सारे फोटो आहेत, मी नंतर करणारच. काही मला स्वतः मी टाकलेले आहेत, मला त्याचे एंट्रीज याच्यासाठी लागणार आहेत, काही कामाचे आहेत त्याच्यामध्ये ठेवलेत, पण मी नंतर ते हळूहळू डिलीट करणार. अशा पद्धतीने जर तुम्ही पाहिलं तर त्याच्यानंतर बघा हे देखील एक असतं बघा डाउनलोड्स, याच्यावर देखील जर तुम्ही गेला त्याच्यामध्ये सगळ्या ज्या PDF असतात आपल्याला आलेल्या PDF बघा या अशा पद्धतीने. तर मग तुम्ही इथे देखील ह्या पद्धतीने असं दाबून धरलं पहिल्या याला तर ती आपल्याला खाली जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला डिलीटचं ऑप्शन हे येतं. बघा, अशा पद्धतीने थोडं दाबून धरावं लागतं, नंतर मग आपण सहज ते क्लिक करत पुढे जातो आणि क्लिक करत गेल्यानंतर ते देखील डिलीट आपण करू शकतो. आता बघा अशा पद्धतीने तुम्हाला एक एक करून आता मी डिलीट करून दाखवते एक सेम पद्धतीने. नंतर ह्या ॲरोला, बाहेरच्या ॲरोला क्लिक करा. मग आता आपल्याला डाउनलोडचं झालं, त्याच पद्धती इमेजचं तुम्हाला दाखवलं, डॉक्युमेंटमध्ये देखील त्याच पद्धतीने आहे. आणि आता शेवटचं जे ऑप्शन आहे याच्यात देखील आपण बघून घेऊ. तर बघा आता याच्यापैकी कुठली ॲप आहे की जिला आपल्याला अनइन्स्टॉल करायची आहे, म्हणजे जी आपलं फोनचं एक खाते म्हणजे ती कामाची नसेल तर तुम्ही तिला अशा पद्धतीने बघा इथं दाबून धरायचं आहे आणि तिला आपण डिलीट करू शकतो जर डिलीट करायची असेल तर. तर अशा पद्धतीने आपण ह्या पद्धतीने करू शकतो. आता मला तिला डिलीट करायची नाही, त्याच्यामुळे आता आपण ह्या ॲरोला जाऊन बाहेर येणार. तर बघा हे तुम्हाला मी अगदी वरचेवर सांगितलं. आणि अजून एक पद्धत आहे की आपल्याला बघा आपल्या मोबाईलमध्ये सेटिंगचं ऑप्शन असतं. बघा सेटिंगचं ऑप्शन, सेटिंगच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्याच्यानंतर त्या आपण ॲरोला स्क्रोलिंग करत जायचं बघा अशा पद्धतीने. याच्यानंतर बघा तुम्ही स्क्रोलिंग करत गेल्यानंतर तुम्हाला ॲप्स नावाचं बघा हे ऑप्शन दिसत आहे. याच्यावर तुम्हाला बघा ॲप्सवर जायचं आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने इथं ॲप्स दिसणार आहे. तर मग आपण कुठल्याही एका ॲपला क्लिक करायचं आहे, म्हणजे तिच्यातलं आपल्याला हे करायचं आहे बघा. तर मी आता डिव्हाइस केअर याच्यावर क्लिक करते. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर खालचं ऑप्शन दिसत आहे बघा तुम्हाला.
स्टोरेजच्या ऑप्शनवर आपल्याला जायचं आहे. बघा, स्टोरेजवर जायचं आहे. स्टोरेजवर गेल्यानंतर आपल्याला इकडच्या बाजूला क्लिअर कॅचे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही जर पाहिलं तर तो कॅचे 0 MB झालेला आहे. तर असं आपल्याला प्रत्येक ॲप्लिकेशनला करायचं आहे, पण आपल्याला हे नंतर करायचं आहे हे जर लक्षात आलं नसेल, परंतु जे तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं ते खूप महत्त्वाचं आहे ताईंनो, कारण की त्याच्यामुळे आपण आपल्याला जे व्हॉट्सअपवर वगैरे खूप सारे जे मेसेज व्हिडिओज येतात तर ते आधी खाली करा आणि त्याच्यानंतर याच्यावर तुम्ही लक्ष द्या. तर एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं, जेणेकरून आपला मोबाईल हा लगेच खाली होईल. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा आणि तुम्हाला कसं वाटलं हे मात्र कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.